इंग्लिश शेठ यांच्या गाडीवर जातो, त्यांची गाडी जमलेली आहे बिंजरशी. अतिशय वासरू कुठून आणला? छोटा बंटी इंजिनियर आतिश पाटील चिचपाडा यांच्याप्रमाणे शंभर रुपये. अशोक पाटील त्यांचे वडील त्यांच्याकडे शंभर.
तेरे नाम. हा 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 चालेल, लवकर आलो तर.
आणि खुश खबर पुन्हा एकदा आमच्याकडे सतरा नाव बिंजरला होता ज्या हनुमान प्रसन्न सायली मंगेश वैखरे वाकस फक्त बैलूर सर उजवी दोन मधल्या बारा हजार रक्कम त्या बिंजर होते आणि त्यांना या ठिकाणी जोर दिले. आई गावदी प्रसन्न, आई गावदी प्रसन्न प्रतीक सुरज चौधरी चिखले पनवेल ही सुद्धा बिंजोरची प्रेक्षणीय गाडी पुन्हा एकदा मैदानात जमली. त्यांना या ठिकाणी जोर दिले. आई गावदी प्रसन्न प्रतीक सुरज चौधरी चिखले पनवेल.
कोण?
बंड्या ड्रायव्हर चिरनेर जाऊन खाली जायचं. बंड्या ड्रायव्हर गाडी खाली गेलं पळण्याकरता. बंड्या ड्रायव्हर.